नमस्कार, आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज घेऊन आलेलो आहोत. तुमच्या कामामध्ये एका कामाची आणखीन एक आता भर पडणार आहे. नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, एक अत्यंत महत्त्वाचा सर्वे आता पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये? एप्रिल महिन्यामध्ये. आणि हा एक सर्वे कोण करणार आहे? केंद्र सरकार करणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची मदत हा सर्वे करण्यासाठी घेतली जाणार आहे. आता सर्वेचं नाव आहे आर्थिक सर्वे. आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये ज्या वेळेला आपला अर्थसंकल्प ठरवायचा असतो की कोणावरती किती पैसे खर्च करायचे, बरोबर आहे, आणि आपल्या देशासाठी नवीन ध्येय धोरणं ठरवायची असतात, तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो की आपल्या देशामध्ये लोकं काय करतात, त्यांच्या रोजगाराचं साधन काय आहे, त्यांच्या उत्पन्नाचं साधन काय आहे, त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, बरोबर आहे, ते कशा पद्धतीने त्याचा खर्च करतात, घर कोणाचं बांधलेलं आहे, कोणाकडे किती गाड्या आहेत, ठीक आहे, ह्या सगळ्यांचा सर्वे करणं म्हणजे आर्थिक सर्वे करणं होय. मग आता हा आर्थिक सर्वे करण्यासाठी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची मदत घेतली जाणार आहे. हा सर्वे पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. प्रत्येक आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना साधारणतः तीनशे कुटुंबांची जबाबदारी दिली जाणार आहे. यासाठी मानधनसुद्धा वेगळं मिळणार आहे. परंतु हे काम आपल्याला अंगणवाडीमध्ये किंवा आशा सेविका म्हणून काम करत असताना आपल्या कामाच्या व्यतिरिक्त असलेल्या वेळेमध्ये करायचं आहे. त्यामुळं या कामाची जबाबदारी आता सर्व अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्या पाठीमागे लागणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.